श्री स्वामी समर्थ. मित्रांनो, दुःख दारिद्र्य हे दूर करणारे म्हणजेच कामधेनू. ह्या कामधेनूची मूर्ती घरामध्ये ठेवल्याने काय होते? शुक्रवारी माता देवीचा वार आहे हे आपल्या सर्वांनाच माहिती आहे. ह्या दिवशी आपण आपल्या कुलदेवतेची सुद्धा सेवा करत असतो. कामधेनू ही लक्ष्मीचे स्वरूप मानले गेले आहे. ज्यावेळी समुद्रमंथन झाले त्यावेळी ही कामधेनू समुद्रमंथनातून प्रकट झालेली 14 रत्नापैकी एक रत्न आहे. म्हणून कामधेनूला लक्ष्मी, सरस्वती आणि पार्वतीचे ह्या तिन्ही देवींचे रूप एकत्र होऊन प्रकट झाले आहे. आपण आपल्या गायीला आपल्या घरातील सदस्यच मानत असतो. कामधेनूमध्ये 1 कोटी देवी देवतांचा वास असतो असा उल्लेख पौराणिक कथेमध्ये आहे. ज्यांच्या घरी कामधेनू असेल किंवा फिरत फिरत येणारी कामधेनू हिला आपण गूळ, चपाती आणि हरभऱ्याची डाळ एकत्र खाऊ घातली तर आपल्यासाठी ते शुभ ठरतं. घरामध्ये गाय वासरू मूर्ती किंवा फोटो ठेवणे हिंदू धर्मामध्ये आणि वास्तुशास्त्रामध्ये अत्यंत शुभ मानले जातं. गाय आणि वासराची मूर्ती यांची एकत्र शुक्रवारी पूजा केल्यामुळे काय होते, ती नेमकी कोणत्या दिशेला ठेवावी, कोणती दिशा टाळावी, नवीन गाय वासरू घरात आणल्यानंतर नक्की त्यांची प्रतिष्ठापना करताना मूर्तीखाली अशी कोणती वस्तू ठेवावी की ज्यामुळे आपल्या घरामध्ये कामधेनूचे स्वरूप लक्ष्मी रूपामध्ये प्रकट होऊन स्थिर होईल आणि घरामध्ये गाय वासरूची मूर्ती असल्यामुळे आपल्याला काय फायदे होतात हे आपण आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा आणि आवडल्यास लाईक, सबस्क्राईब करायला विसरू नका. पुरातनामध्ये कामधेनूला लक्ष्मीचे रूप मानले जाते. असे म्हणतात की गाय वासराच्या पूजामुळे गाय आपल्या घरामध्ये आपल्याला अमाप सुख, संपत्ती आणि अन्न आणि पाणी यांचा साठा तयार करते. ही कामधेनू प्रत्यक्ष दिसू शकते आणि अदृश्यही होऊ शकते. ही कामधेनू आपल्या घरामध्ये असल्यानंतर अशी ऊर्जा तयार होते की तिच्या ऊर्जामुळे आपल्या घरामध्ये आरोग्य, ऐश्वर आणि सकारात्मक ऊर्जा वाढते आणि अनेक लाभ मिळतात. वास्तुशास्त्रानुसार गाय वासरूची प्रतिमा घरात ठेवल्याने समृद्धी, शांतता आणि सुख वाढते. कुटुंबातील प्रेम व नातेसंबंध मजबूत होतात. तसेच नकारात्मक ऊर्जा दूर होते. संतती प्राप्तीसाठी आणि संततीच्या आरोग्यासाठी वासराला दूध पाजणारी गाय दाम्पत्यांना संततीसाठी शुभ आहे. विशेषतः ही कामधेनूची मूर्ती किंवा फोटो बेडरूममध्ये ठेवावा. यामुळे आरोग्यही सदृढ राहते आणि आजार दूर होतात. ज्या लोकांची आर्थिक बाजू कमकुवत आहे त्यांनी ही कामधेनू नाण्याच्या ढिगाऱ्यावर गाय मूर्ती बसवल्याने यश व संपत्ती प्रदान करते.
विशेषतः घर किंवा ऑफिसमध्ये कामधेनूची मूर्ती असेल तर आर्थिक संकट टाळण्यासाठी योग्य ठरते. मात्र ही कामधेनूची मूर्ती आपण योग्य दिशेस ठेवण्याची गरज असते की ज्यामुळे आपल्या घरामध्ये सकारात्मक ऊर्जेचा स्रोत होईल आणि कामधेनूची मूर्ती ईशान्य किंवा उत्तर दिशेला ठेवणे उत्तम राहते. मात्र ही कामधेनूची मूर्ती देवघरात उंच जागी ठेवा. यामुळे काय होईल, वास्तुदोष नष्ट होण्यास मदत होईल. वास्तुशास्त्रानुसार गाय वासरूची मूर्ती ठेवण्यासाठी ईशान्य कोन ही सर्वोत्तम मानली जाते. मुख्य कारण ईशान्य दिशा ही देवी देवतांसाठी पवित्र असते आणि कामधेनू गाय सर्व देवतांचे वाहन असल्याने ती इथे ठेवल्याने सकारात्मक ऊर्जा वाढते. यामुळे समृद्धी, शांतता आणि वास्तुदोष नष्ट होतात. जर तुम्हाला ईशान्य दिशेस कामधेनूची मूर्ती ठेवणे शक्य नाही तर पर्यायी दिशा ती म्हणजे उत्तर किंवा पूर्व दिशा निवडावी. मात्र देवघरात उंच जागेवर ठेवावी. मुख्य दरवाजावरही फोटो लावता येतो. मात्र मूर्तीची स्थापना करताना चिमूटभर तांदूळ आणि 1 रुपयांचे नाणे ठेवून त्यांच्यावरती मूर्तीची स्थापना करावी. कारण तांदूळ हे मांगल्याचे प्रतीक आहे आणि 1 रुपयाचे नाणे हे भरभराटीचे प्रतीक मानले जाते. आता कामधेनूची मूर्ती ठेवण्यासाठी कोणत्या दिशा टाळाव्यात तर दक्षिण किंवा पश्चिम दिशा टाळाव्यात, अन्यथा उलटसुद्धा परिणाम होऊ शकतो. शुक्रवारी पूजा करावी. शुक्रवारी कामधेनूची पूजा ज्याप्रमाणे आपण माता लक्ष्मीची पूजा करतो त्याचप्रमाणे करावी. लाल फुले अक्षता अर्पण कराव्यात. यामुळे आपल्या घरामध्ये सर्व सदस्यांसाठी आरोग्य आणि समृद्धी वाढण्यासाठी फायद्याचे ठरते. शुक्रवारी गाय वासरूची एकत्र पूजा केल्याने अनन्यसाधारण पुण्य प्राप्त होते आणि 33 कोटी देवी देवतांचा आशीर्वाद मिळतो. असं म्हणतात की गाय वासरूची मूर्ती घरामध्ये असेल तर वास्तुदोष पूर्णपणे दूर होऊन सकारात्मक ऊर्जेचा प्रवाह कायम टिकून राहतो. म्हणूनच तुमच्या घरामध्ये गाय वासरूची मूर्ती नसेल तर नक्कीच तुम्ही आणली पाहिजे. कोणत्याही धातूची आणली तरी चालेल, अगदी संगम गौरीची सुद्धा चालेल. ती सहज बाजारात उपलब्ध असते आपल्या बजेटमध्ये. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा.